नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे जास्त मोठा नाही बनवत, छोटाच बनवते. मला एका दादाने विचारलं होतं की ताई तुमचं शिक्षण काय आहे, किती झालं, कुठं काम करता, हां तुम्ही काय पूर्ण डिटेल देत नाहीत तुमच्या घरचे. माझं शिक्षण जास्त नाही झालेलं, थोडं झालं आहे शिक्षण, पण काम काम करते मी, एवढी काही मोठी नोकरी नाही आहे माझी. पण शिक्षण का नाही झालं मग तुम्हाला सांगते. शिक्षणाचा खर्च उचलाय कोणी नव्हतं. माझं शिक्षण का नाही झालं ना, खर्च उचलाय कोणी नव्हतं. माझा भाऊ पण आणि मी पण बारीक होतो दोघं पण आम्ही. ते म्हणायचं शाळेत गेलं तर खायचं काय करायचं का ताई, म्हणायचं आपण खायला कोण देणार, असं तरी इकडं तिकडं फिरतो. शाळेत गेलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत शाळेतच बसायला लागेल, मग आपल्याला खाय खाणार काय आपण? ह्या हिशोबाने शाळेतच जात नव्हतो आम्ही दोघं पण. आणि मग कुणीतरी असंच गावातल्यांनी फैसला घेतला की ह्यांना बोर्डिंगला टाकू, की ह्यांच्या आयुष्याचं भलं होऊन जाईल बोर्डिंगला टाकलं तर. पण कसं असतं त्या टायमाला ना शिक्षणाचं महत्त्व नाही कळालं, आता शिक्षणाचं महत्त्व कळतंय. तयार होते शाळा शिकवायला, म्हणजे बोर्डिंगमध्ये टाकायला की आपण टाकू ह्यांना बोर्डिंगमध्ये. टाकलं पण होतं, आठ दिवस राहिलं पण पण निघून आलं तिथून दोघं पण. जेवण भेटत होतं, कपडे भेटत होते, मग शिकण्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता ना, पण निघून आलो तिथून. सवय लागली होती ना फिरायची, इथं तिथं जायचं, मागून खायचं, सवय लागली होती. मग काही शिक्षण म्हणजे त्या टायमाला असं समजून सांगणारं कोणी नव्हतं. दोघं पण आम्ही आमच्या मनचे मालक होतो. की आम्हाला असं समजून कोणी सांगितलंय की शिक्षण केल्यावर काय होतं, काय असतं, म्हणजे असं बोलणारं होतं नव्हतं कोणी. आणि आम्ही कोणापाशी बोलायला गेलो आमचं कोणी ऐकून पण घेत नव्हतं, कारण की तो टाईमच तसा होता, कुणी ऐकून पण घेत नसायचं, खरं बोललं तरी पण आणि खोटं बोललं तरी पण. माझ्या भावाला असं वाटायचं की मी तरी शिकावं. मला म्हणलं तिथं बोर्डिंगला टाकलं होतं ना, तिथे गेलं मला म्हणलं ताई मी जातो, तू शिक, तू राही. तर पण आम्ही दोघं एकामेकाला सोडून कधीच राहत नव्हतो, कधीच एकामेकाला सोडून राहिलो नाही. कुठं पण चाललो ना आम्ही दोघं जण संगत चालायचो. पण आता शिक्षणाचं महत्त्व एवढं कळत आहे ना, जेव्हा शिक्षणाचं वय होतं त्या टायमाला नाही. आता खरं तुम्ही म्हणता ते खरं आहे, शिकाय पाहिजे होतं, पण आता काय वय होतं आलं, आता काय शिकणार. तर आमचं आजोबांनी घातलं होतं शाळेत आम्हाला, पण थोडंफार ते ऑफ झाल्याच्या नंतर कसलं शिक्षण आणि कसलं काय, पोटाचे झालं असायचं. शिक्षणाचं कोणाला पडलंय, हां ते तर डोक्यात पण कधी विषय घेतला नाही शाळा शिकायचा नाही. आवड होती शिकायची, पण म्हणजे असं आपली शाळा होणार नाही हे पक्क माहिती होतं की आपल्याला शिकवणारं कोणी नाही, आपल्याला खर्च करणारं कोण नाही. एक वर्ष पोटाचंच हलवायला लागलं तर शाळेचं कोण बघणार. आठ दिवस केसाला तेल भेटत नव्हतं, सहा सहा महिने अंगाला कपडा भेटत नव्हता, आणि कुठं शाळा शिकत बसायची माझा भाऊ म्हणायचा. आणि त्याचं मी ऐकायचे आणि माझं तो ऐकायचा. हां दोघंच एकामेकाचे गुरु असायचो तर आम्ही.
दोघांनीच एकामेकाचं ऐकायचं. आम्हाला कोणी जवळ उभा करीत नव्हतं आणि आमचा शब्द कोणी मान्य करीत नव्हता, अशी परिस्थिती होती. काही काही आठवणी चांगल्या पण आहेत त्यातून, काय काय आठवणी रडायसारख्या पण आहेत. पण झालं सरले ते दिवस सरून गेले, निघून गेले. पण आता एकच ध्यान आहे, शिक्षण व्हायला पाहिजे होतं जास्त. माझा भाऊ पण नाही जास्त शिकला तो पण. त्याला पण असं वाटायचं जावं शाळेत म्हणून, तो पण नाही शिकला शिकला. आणि टाईम कसा असतो ना, परिस्थिती आल्यावर कोणी येत नाही पुढं. परिस्थिती असेल ना तर कोणी पुढं येत नाही. पैसा असल्यावर सामने येतात लोक, पैसा नसल्यावर कोण नाही येत. कसलं शिक्षण आणि कसलं काय, राहायला घर नसायचं, पावसाळ्याचं, उन्हाळ्याचं, थंडीचं, एवढं जीवाचा हाल असायचं. कोणाला शिक्षणाचं पडलं होतं, कोण नसतं, खाण्यापिण्याचा हाल, कुठं राहण्याचा हाल, गुरांच्या गोट्यात इकडं तिकडं कुठं पण झोपायचं दोघं जण आम्ही. त्या टायमाला प्रसंग असा होता की शेजार पाजार सुद्धा जवळ करीत नव्हता. शेजार पाजार पण असा होता, जोपर्यंत आज आजी होती तोपर्यंत शेजार होता, त्याच्यानंतर गेले, गायब झाले सगळे नातेवाईक, हे ते सगळे गायब झाले. मला काल विचारलं होतं एका दादाने, चुकी माझी पण आहे, आमची पण चुकी आहे की आम्हाला बोर्डिंगमध्ये टाकलं होतं तर राहायचं होतं तिथं, पण नाही राहिलो होतं, पळून आलो तिथं. बोर्डिंगमधून दोघं रात्रीच पळून आलो, जवळच होत, जास्त लांब नव्हतं. नाही म्हणलं राहायचंच नाही, आपला आपलाच मार्ग शोधायचा, आपण आपण आपलंच राहायचं, इकडं नाही राहायचं, तिकडं नाही, कुठंच नाही राहायचं म्हणून माझ्या भावाला सांगितलं. जायचं मला जिथून आणलं तिथं नेऊन सोड म्हणलं. आधी सरांना बोललो होतं, गुरुजी असायचे आम्हाला, त्या गुरुजींना बोललो तर आम्हाला राहायचं नाही जायचं, तर ते म्हणले असं नाही करता येणार, तुम्हाला जाता नाही येणार, म्हणून निघून आलो तिथून, जाता नाही येणार म्हणलं. आता वाटतं नसतं निघून आले तर काहीतरी लाईफमध्ये झालं असतं, पण जाऊ दे, घडणाऱ्या गोष्टीच घडतात. काय स्वप्न बघितले आणि काय झालं, ज्या गोष्टी घडायच्या त्याच गोष्टी घडतात, आपल्या म्हणण्यानुसार नसतात कोणत्या गोष्टी, जे व्हायचं तेच होतं. काही लोक सांगायचे समजून, का आलात तुम्ही, राहायचं होतं तिथं, चांगलं झालं असतं, पण इकडं बोंबलत फिरणार कोण? <laughs> हा, राहायचं होतं, सगळं ठीक होतं, शाळा शिकायची होती, पण ती सवय लागलेली असते ना, आपण म्हणतो ना बिना आईचे लेकरं, ते पण लय आगाव असतात. <laughs> तसेच होत होतं आम्ही. हाल पण लय काढले, खोड्या पण लय काढल्या.
त्यासाठी पहिली आठवण कधी कधी हसण्यासारखी पण होते. लहानपण होतं पाहिजे. लहानपण असं सुखी लहानपण नाही गेलं, सुखी समाधानी असं नाही, रडत खडतच. हां, ती आता काही काही गोष्टी ना आता आठवत पण नाही. काय अशा गोष्टी आहेत लहानपणच्या आठवत पण नाही. कधी अचानक ध्यान आलं ना, असे माझ्यासारखे म्हणजे असे फुटपाथला इकडं तिकडं लहान मुलं बघितले ना, त्या टायमाला त्या गोष्टी आठवत्या. आता हे पोरं, घर, संसार, परपंच टेन्शन ह्यांनी काही आठवत नाही आता. पहिल्या गोष्टी कोणाचं ध्यान येत नाही, कोणी कोणाची आठवण येत नाही. आपलं घर, परपंच आणि मुलं, बस एवढंच. आठवण येते फक्त शिक्षणाची, आजी आई आजी आजोबाची ह्यांची आठवण येते. त्यांच्या आठवणीत आपलं आठवण आली की तेवढं पुरतं मनाला वाईट वाटतं. राहायला जाऊ दे वाटतं, काय कोणाची असून आणि नसून बाकीच्यांची काय आठवण करायची आणि काय कोणाला जवळ आहे म्हणायचं. असून आणि नसून काय फायदा आहे यांचा. मी नाही कोणत्या कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेत. कोण आहे कोण नाही, बस दोन मुलं आहेत, आपला नवरा सोन्यासारखा आहे. मी कोणाकडे लक्ष देत नाही आणि कोणाकडे जात पण नाही. असतेच सख्खे नातेवाईक होते, त्यांनी शिकवलं असतं, दबावाखाली घेतलं असतं तर शिक्षण झालं असतं ना. समजून सांगितलं असतं. आजी आजी बाबा ऑफ झाले तेव्हाच त्यांनी समजून सांगितलं असतं तर त्याचं माझं काय नाही, पण माझ्या भावाचं तरी चांगलं झालं असतं ना. आता तो काय काम करतो, तो असंच काम करतो, काय पण बिगारी हे काम करतो गावाला. त्याच्यासाठी मनाला थोडं वाईट वाटतं, जीव तुटल्या जातो त्याच्यासाठी. आणि त्याला इकडं मुंबईला ये म्हणलं तर तो इकडं पण येत नाही राहायला, त्याला आवडत नाही इकडं यायला. म्हणतो काय गं तिकडं मुंबईला एकदम कोंडल्या कोंडल्यासारखी एवढी गर्दी असते, तिकडं कशाला बोलवत असते म्हणतो राहायला. त्याला ये म्हणते मी कधी नेहमी म्हणते तू इकडं ये म्हणून, पण नाही आवडत त्याला तिकडं.